नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काल परवा आदित्य ठाकरेंचं भाषण झालं, त्यात त्यांना एक मोठा प्रश्न पडला. त्यांच्या दृष्टीने जे कोणी चिंदी चोर, गद्दार, मिंदे आहेत ते गुंडांना किंवा कॉन्ट्रॅक्टरांना होर्डिंग आणि बॅनर लावण्यासाठी सांगतात, त्यांच्याकडून पैसे कुठून येतात असा प्रश्न आदित्य ठाकरेंनी विचारला असता या निमित्ताने आदित्य ठाकरेंना सत्ताधाऱ्यांकडून 2014च्या निवडणुकीमध्ये हीच ती वेळ, या निमित्ताने आदित्य ठाकरेंना सत्ताधाऱ्यांकडून 2014च्या निवडणुकांमध्ये हीच ती वेळ आणि Maharashtra चे भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे जे मुंबईवर बॅनरबाजी झाली होती ती कोणी लावली होती आणि त्याचे पैसे कोणी दिले होते असा प्रश्न विचारला जातोय. हेही एकदा Maharashtra च्या जनतेला समजून सांगितले तर बरं होईल, कारण आपण कुठे नोकरी करता किंवा आपण कुठे व्यवसाय करता आहात त्याची Maharashtra ला अजूनपर्यंत कुठलीही माहिती नाहीये. आपल्या उत्पन्नाचा स्रोत काय आणि जे काही असेल त्यातून हा आपला सगळा खर्च करता का अशी माहिती दिली तर बरं होईल. सामान्य माणसाला 40-50 लाखाचा फ्लॅट जर घ्यायचा असेल तर त्याला 3-4 महिने बँकेचे उंबरठे झिजवून कर्ज काढावं लागतं. परंतु मातोश्री 2च्या बांधकामासाठी जो काही खर्च झाला होता तो खर्च कोणी केला आणि तो केला असेल तर का केला याबद्दलची काही माहिती अद्याप उपलब्ध नाही, अशी विचारणा आता सत्ताधाऱ्यांकडून केली जाते.